दादा, आज तुमचा दौरा आहे बारामतीमध्ये, कसा असेल तुमचा प्रचार?
आजपासून माझा दौरा चालू झालाय प्रचाराचा आणि आम्ही पूर्ण बारामती तालुका फिरणार आहे.
नाही, बोल. हा, इकडे गेले.
तर आज मी इथं आलो आपल्या राष्ट्रवादी पार्टीच्या संघटनेच्या लोकांच्या, सोशल मीडियाच्या लोकांना भेटायला आणि तसंच तुम्हाला पण भेटायला आलो.
युगेंद्र दादांनी देखील बारामती शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे. कसं पाहता याकडे? कारण परिवारातलंच तुमच्या चुलत भाऊ त्या ठिकाणी भेट देतात.
नाही, बरोबर आहे तुमचं प्रश्न, बरोबर आहे. पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असतील तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत. जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एकदा भाषणात सांगितलं की कदाचित बाकीचे परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार नाही. तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत. ज्यांना ज्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी द्यायला पाहिजे, कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.